नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सायली ही गाडीतून उतरल्यानंतर घरी चालायला निघालेली असते. त्याचवेळी तिला पुन्हा एकदा अर्जुन आणि तिच्यामधलं बोलणं आठवतं. त्यावेळी अर्जुन कशाप्रकारे आपल्याला हातमिळवणी करतो आणि खेळायला घेऊन जातो हे सगळे दिवस तिला आठवू लागतात आणि ती इकडे तिकडे पाहू लागते. इकडे तिकडे पाहिल्यावर तिला काही दिसत नाही, मात्र भास हे होतच असतात. त्यावेळी सायलीला पुन्हा आठवतं की अर्जुन आणि आपण झाडाच्या मागे कशाप्रकारे खेळत होतो. हे सगळे जुने दिवस तिला आठवू लागतात आणि ती खूप अस्वस्थही होते. आणि त्यामुळे अर्जुन तिच्या मागे मागे येतो आणि मिस सायली, मिस सायली, तुम्हाला काय होतं आहे सांगा तरी असं विचारत असतो. मात्र सायली काहीच सांगत नसते. ती पूर्णपणे घाबरून गेलेली असते, अस्वस्थ झालेली असते. आणि तेवढ्यातच अर्जुन तिच्या बाजूला येतो आणि तिला खूप विचारण्याचा प्रयत्न करतो, सायली तुम्हाला काय होतं आहे, घरात चला, अगोदर घरात जाऊ आपण, तिथे बोलू. मात्र सायली काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसते. तिला पुन्हा एकदा अर्जुन आणि आपले लहानपणीचे दिवस आठवू लागतात. ज्यावेळी ती पडली होती त्यावेळी अर्जुनने स्वतःच्या गळ्यातले लॉकेट काढून तिच्या गळ्यात घातलं होतं, हे सगळं तिला आठवू लागतं. व लहानपणी पडल्यानंतर तिचा ती जी रडत होती तो आवाज तिला तिच्या कानात घुमू लागतो. त्यामुळे ती खूप अस्वस्थ होते आणि थांबवा हे सगळं, थांबवा हे सगळं असं मोठमोठ्याने ओरडू लागते. मात्र तिला त्याच्यामधील काहीच आठवत नसतं आणि त्या गोष्टीमुळे ती तिथे चक्कर येऊन पडते. त्यावेळी अर्जुन तिला सावरतो व विचारतो, मिस सायली तुम्हाला काय होतं आहे, कोणता त्रास होतो आहे? मात्र सायली भानावरच नसते, ती बेशुद्ध अवस्थेत असते. त्यावेळी अर्जुन इकडे तिकडे पाहतो आणि अर्जुनच्या बोलण्याचा आवाज ऐकून धावत धावत तिथे कल्पना आणि विमलताई येतात आणि विचारतात, अर्जुन काय झालं, आपल्या सायलीला काय झालं? त्यावेळी अर्जुन बोलतो, नाही माहीत नाही, पण मिस सायली इथे चक्कर येऊन पडल्यात. त्यावेळी लगेचच ते आतमध्ये घेऊन निघतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की चैतन्य विचार करत असतो की तन्वीने म्हणजेच प्रियाने हे जर सर्व अर्जुनला सांगितलं तर काय होईल? मी तर तिला तिथे गंडवलं आहे, तिला बोललो आहे की केस संदर्भात तिथे आलेलो, मात्र अर्जुनने मला असा कोणताच निरोप दिला नव्हता. म्हणून तो साक्षीला फोन करतो. त्याचवेळी साक्षीच्या ऑफिसमध्ये साक्षी साक्षी महिपत सर्वजण बसलेले असतात. त्यावेळी साक्षीला फोन येतो चैतन्याचा. त्यावेळी साक्षी फोन उचलतच बोलते, मी ज्याला गुंडाळलं त्या बकऱ्याचा फोन आला असं बोलत ती चैतन्याचा फोन उचलते व बोलते, बोल डार्लिंग, मी तुला खूप मिस करत होते. आजच आपण सकाळी भेटलो तरीसुद्धा मी तुला खूप मिस करते. मात्र चैतन्य टेन्शनमध्ये असतो हे पाहून साक्षी त्याला विचारते, काय झालं आहे? त्यावेळी चैतन्य बोलतो, मी खूप मला खूप टेन्शन आलं आहे, कारण मला आज प्रियाने म्हणजेच तन्वीने तुमच्या ऑफिसजवळ पाहिलं. तिने जर अर्जुनला सांगितलं तर काय होईल आपलं? त्यावेळी प्रि साक्षी बोलते, नाही असं काही होणार नाही. मी त्यावेळी साक्षी बोलते, तू घाबरू नकोस, मी तन्वीला समजावतो, तन्वी कोणत्याही प्रकारचं काही अर्जुनला सांगणार नाही. त्यावेळी चैतन्य बोलतो, thank you. त्यावेळी साक्षी बोलते, तू कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस, मी सर्व पाहते व बोलते, मी त्याला सांगेन की अर्जुनने तुला इथे केस संदर्भात बोलण्यासाठी पाठवलं होतं. हे ऐकून चैतन्याला खूप बरं वाटतं व तो मनातल्या मनात हसत असतो. तर इकडे साक्षी फोन कट करते. त्यावेळी प्रिया तिला बोलते, तू चक्क त्याला I love you too darling असं बोललीस. त्यावेळी साक्षी बोलते, बोलावं लागतं, त्यामुळेच तर आजपर्यंत मी त्याला गुंडाळू शकले आहे. हे ऐकून सर्वजण साक्षीजवळ पाहतच राहतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की अश्विन हा सायलीच्या तपासणी करत असतो. त्याचवेळी सर्वजण घाबरलेले असतात. अर्जुन तर पूर्णपणे सायलीला उठ उठ असं बोलत असतो. त्यावेळी अर् अश्विन बोलतो, थांब दादा, तू एवढा पॅनिक होऊ नकोस, मी तपासतोय ना. त्यावेळी अस्मिता रागाने तिच्याजवळ पाहत असते आणि ही कोणती नाटकं चालली आहेत हिची असं बोलते. त्यावेळी कल्पना बोलते, अस्मिता तू जरा शांत बसशील का? त्यावेळी अस्मिता खूप रडत असते व विमलताही रडत असतात आणि बोलतात, आपल्या सा सायलीला असं अचानक काय झालं आहे, सायली आपली कधी शुद्धीवर येणार आहे? त्यावेळी अश्विन तिला तपासतच असतो आणि अश्विन बोलतो, व मम्मा अर्जुन दादा हिचा तर बी पी वाढला आहे. त्यामुळे अर्जुन खूप पॅनिक होतो आणि तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी तयारी करतो. त्यावेळी अश्विन बोलतो, थांब दादा मी तपासतोय. त्यावेळी अश्विनला त्याचे वडील बोलतात, अश्विन तू अगोदर तपास, जर काही असेलच तर आपण हॉस्पिटलला घेऊन जाऊ ती, कारण आज सर्वांना खूप टेन्शन आलेलं असतं. त्यावेळी अस्मिता बोलते, हिच्या ह्या नाटकांमुळे आम्हाला किती त्रास होतोय हे हिला कधी समजणार? त्यावेळी तिच्याजवळ सर्वजण रागाने पाहतात. त्याचवेळी अश्विन बोलतो, मी एक वहिनीला इंजेक्शन देतो, तुम्ही सर्वांनी जरा शांत बसा. अश्विन इंजेक्शन देणारच असतो, इतक्यात सायली शुद्धीवर येते आणि सायलीला शुद्धीवर आलेलं पाहून सर्वजण खूप खुश होतात. त्यावेळी विमल बोलते, खरंच देव पावला, सायलीताई आपल्या शुद्धीवर आल्या. त्यावेळी अश्विन आणि सर्वजण सायलीजवळ पाहत असतात, मात्र सायलीला घडलेला काही प्रसंग आठवत नसतो. त्यामुळे ती सर्वांजवळ पाहत असते नक्की काय झालं आहे. त्याचवेळी अर्जुन आणि अश्विन तिला उठून बस बसवतात आणि विचारतात, काय झालेलं, तुम्ही असं का वागताय? त्यावेळी अश्विन विचारतो, वहिनी तुला खूप त्रास होतोय का, तुला चक्कर येते का, डोकं दुखतंय का? त्यावेळी सायली बोलते, नाही काही होत नाही आहे. त्याचवेळी कल्पना बोलते, सायली तुझ्या अशा अचानक बरं नसण्याच्या कारणाने आम्ही किती घाबरलो होतो, तुला जर काही झालं असतं तर आम्ही काय केलं असतं? त्यावेळी सायली सर्वांची काळजी पाहून खूप भारावून जाते. त्यावेळी कल्पना खूप रडत असते आणि बोलते, बरं झालं माझी सायली लवकर शुद्धीवर आली. त्यावेळी सायलीला विचारतात, नक्की काय झालं होतं? त्यावेळी सायली बोलते, मला आश्रमात असल्यापासूनच या दिवशी हा त्रास होतो. हे ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटतं की असं कसं याच दिवशी सायलीला त्रास कसा व्हायला लागतो. त्यावेळी सायली बोलते, दरवर्षी मधुभाऊ या दिवशी माझी खूप काळजी घेतात, कारण हा तोच दिवस आहे की ज्या दिवशी मी मधुभाऊंना भेटले होते, म्हणूनच आश्रमामध्ये माझा वाढदिवस साजरा केला जातो.
हे ऐकून अश्विन आणि अर्जुनचे वडील सायलीजवळ आश्चर्याने पाहू लागतात. तर अस्मिताला आश्चर्य वाटतं सायलीचा आणि आज वाढदिवस की हिची नाटकं आहेत असं ती बोलू लागते. त्यावेळी अश्विन सायलीला विचारतो, वहिनी आज खरंच तुझा वाढदिवस आहे आणि तू आम्हाला सांगितलंही नाहीस? त्यावेळी सायली बोलते, हो आज माझा वाढदिवस आहे. मला माझी जन्मतारीख वगैरे नाही माहीत, पण ज्या दिवशी मी मधुभाऊंना भेटले तो दिवस माझा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. ह्या सर्व गोष्टी ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटत असतं आणि सायलीचं कौतुकही वाटत असतं. त्यावेळी अर्जुनला सर्वजण विचारतात की आज सायलीचा वाढदिवस आहे आणि तू आम्हाला सांगितलंही नाहीस. हे ऐकून अर्जुन खूप घाबरतो. त्याला काय बोलावं काय नाही हे समजतही नाही. त्यावेळी कल्पना अर्जुनवर ओरडत बोलते, अर्जुन तुला हे वाढदिवस असून आम्हाला सांगितलं नाहीस, असं कसं वागू शकतोस? त्यावेळी सर्वजण बोलतात, नाही त्यांचं नक्कीच काहीतरी प्लॅन असणार. त्यावेळी विमल बोलते, हो कारण म्हणूनच तर सायलीताई दुपारी एकट्या निघून गेल्या आणि येताना मात्र जोड्याने आल्या. हे सर्व ऐकून सर्वांना हसायला येत असतं. त्यावेळी अर्जुन बोलतो, हो बरोबर बोललात, आम्हाला ही गोष्ट सांगायची नव्हती, मात्र आता ही सांगावी लागली, कारण आपल्या अगोदर मी सायलींवर हक्क हा त्यांच्या आश्रमातील लोकांचा आहे, म्हणून त्यांना त्यांचा वाढदिवस तिथे साजरा करायचा होता. त्यावेळी अस्मिता बोलते, अर्जुन तू हे खरं बोलतोयस ना? कारण आज सायलीचा वाढदिवस, तुझ्या बायकोचा पहिला वाढदिवस म्हणजे अख्ख्या पनवेलला कळण्याइतका मोठा झालाच पाहिजे होता. त्यावेळी सायली अर्जुनजवळ पाहतच राहते, कारण सायलीला अर्जुनची झालेली फजिती पाहून खूप मजा येत असते. त्यावेळी तर अर्जुन सायलीजवळ पाहत बसतो. त्याचवेळी अस्मिता अर्जुनला उलटसुलट विचारत असते, त्या कारण अस्मितेला माहीत असतं की अर्जुनची ही खोटी बायको आहे, मग तिचा वाढदिवस त्याला कसा माहीत असेल, म्हणून ती उलटसुलट प्रश्न विचारते. मात्र कोणत्याही प्रश्नाचं उत्तर अर्जुनजवळ नस नसल्यामुळे तो शांत बसलेला असतो. त्यावेळी तो खूप काही सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी तो बोलतो, मी सायलींना मी आश्रमात घेऊन गेलो होतो आणि तिथे तिचा वाढदिवस साजरा केला, इथे येऊन सांगणारच असतो त्याचवेळी त्या चक्कर येऊन पडल्या. हे ऐकून सर्वजण गप्प होतात आणि त्यांना हे सगळी स्टोरी खरी वाटत असते. त्यावेळी विमल बोलते, नक्की ना? त्यावेळी सर्वजण बोलतात हो, आणि सायली बोलते हो, म्हणूनच आम्ही कोणाला काहीही सांगितलं नाही. त्यानंतर सर्वजण बोलतात की आपल्याला आज सायलीचा वाढदिवस साजरा करता आला नाही तो मुळे अर्जुनमुळे. त्यावेळी अर्जुन बोलतो, माझ्यामुळे? सर्वजण बोलतात हो. त्यावेळी सर्वजण बोलतात, आता आपण सायलीचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करूया. त्यावेळी कल्पना बोलते, माझ्या मुलीचा आणि आज वाढदिवस मी साजरा केला नाही असं कसं होईल? हे ऐकून अस्मिताला खूप राग येत असतो, कारण कल्पनाने सायलीला आपली मुलगी मानलेलं असतं. त्यावेळी सर्वजण सायलीचा वाढदिवस साजरा करायचा ठरवतात. मात्र अर्जुन शांतच बसलेला असतो. सायली अर्जुनजवळ पाहत असते आणि त्याची ती झालेली फजिती पाहून तिला खूप हसायलाही येत असतं.
त्यावेळी अर्जुन आपल्या मम्माचे कान धरून माफी मागतो आणि बोलतो, मम्मा सॉरी, पण आता तू ओरडू नकोस ना. त्यावेळी कल्पना बोलते, नाही रे, मी कशाला ओरडीन, पण तू ओरडण्याची वेळ आज आणली आहेस आणि ओरडण्याला आता मला टाईमही नाही आहे. ती विमलला घेते आणि लगेचच सायलीचा वाढदिवस करण्यासाठी खाली निघून जातात. त्यावेळी त्यांच्या मागोमाग अश्विनही निघून जातो आणि सर्वजण निघून जातात. अस्मिता मात्र तिथे रागाने निघून जाते. त्यानंतर मी सायली अर्जुनला बोलतात, आज कशी मजा आली ना? काय हो, तुम्हाला वाटत होतं की तुमचा वाढदिवस जर घरातल्यांना समजलं मला माहीत नाही तर काय होईल, या विचाराने तुम्ही मला किती ओरडला होता, मग आज कसं वाटलं? तुमची फजेती पाह फजेती झाली ना? हे ऐकून अर्जुन तिच्याजवळ पाहत राहतो. तर पुढील भागामध्ये सायलीचा वाढदिवस धूमधडाक्यामध्ये साजरा केला जातो. त्याचवेळी अर्जुन सायलीला ओवाळतो, तिला औक्षवंत करतो आणि तिच्या डोक्यावर हात ठेवतो. हे पाहून सायली भावूक झालेली असते व सर्वजण पाहत असतात. त्यानंतर पाहायला मिळतं की अर्जुन आणि सायली केस संदर्भात बोलत असतात. त्यावेळी अर्जुन बोलतो, साक्षी ही त्या रात्री पार्टीमध्ये नसून आश्रमामध्ये होती हे मला सिद्ध करावं लागेल. त्यावेळी सायली बोलते, हो देवी सर्व नीट करेल. त्यावेळी अर्जुन मनाशीच बोलतो, मला मी सायली तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहायचा आहे, त्यासाठी मी तुमचे आईवडील कोण आहेत हे नक्कीच शोधणार. मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि video ला लाईक करा. धन्यवाद.